नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर जबरदस्त चारोळ्या. छत्रपती शिवाजी महाराज. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला ज्यांनी दिला मातेचा सन्मान, स्त्रीला ज्यांनी दिला मातेचा सन्मान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हास अभिमान. अशा छत्रपती शिवरायांचा आम्हास अभिमान. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. म्हणूनच अवघा महाराष्ट्र माझ्या शिवबांवर फिदा आहे. म्हणूनच तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवबांवर फिदा आहे. हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले. हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले. गर्जुनिया केलासी स्वराज्य साजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा. गर्जुनिया केलासी स्वराज्य साजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया. धगधगता सूर्य झुकतो, वंदिता प्रभू शिवराया. धगधगता सूर्य झुकतो, वंदिता प्रभू शिवराया. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.